श्री स्वामी समर्थ. सर्वांना सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज गुरुवार दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी दसरा आलेला आहे, ज्याला आपण विजयादशमी असं म्हणतो. असत्याचा नाश नाश करून सत्यावर विजय प्राप्त करणे. आणि म्हणूनच आज आपल्याला दसऱ्याच्या दिवशी छान अशी घरात पूजा करायची आहे, शस्त्रांची पूजा करायची आहे. ज्यांनी घट हलवला नसेल त्यांनी आज घट हलवून घटाची विधिवत पूजा करून देवांची पंचोपचार पूजा करायची आहे. बघा, आज दसऱ्याच्या दिवशी आपल्याला अडीच आपट्याच्या पानांचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. आपल्याला अडीच आपट्याची पानं स्वामींच्या पुढे ठेवायची आहे आणि काही सेवा करायची आहे. विजय प्राप्तीसाठी हा उपाय, हा तोडगा आपण घरी करणार आहोत. वर्षातून फक्त एकदाच हा उपाय करता येतो, त्यामुळे सर्वांनी आपण आज हा उपाय आवर्जून करायचा आहे. बघा, इतर उपाय जरी तुम्हाला करता आले नाही तरी देखील तुम्ही आज विजय प्राप्तीसाठी हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. यासाठी आपल्याला आपट्याची अडीच पानं घ्यायची आहे. दोन अखंड पाने आणि एक अर्ध पान असं अडीच पान घ्यायचं आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकतात. जर का तुमच्या देवघरात, तुमच्या घरात स्वामींचा फोटो, मूर्ती नसेल तर तुम्ही हा उपाय तुमच्या देवांना जी आपट्याची पानं वाहिलेली आहे त्यावर केला तरी चालेल. आता उपाय तुम्ही दिवसभरात तुमच्या वेळेनुसार करू शकतात. उपाय करताना देवघरात धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुम्हाला ही आपट्याची पानं तुमच्या हातात घ्यायची आहे. तुम्हाला यावर अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. अकरा वेळा तुम्हाला नवार्णव मंत्र या मंत्राचा जप करायचा आहे आणि एक वेळा तुम्हाला विजय सुक्ताचं पठण करायचं आहे. गुगलला सर्च करा किंवा नित्यसेवेच्या पुस्तकात असेल विजय सुक्त, ते तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे. विजय प्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, एखादं कार्य होत नसेल ते कार्य होण्यासाठी तुम्ही हा अत्यंत प्रभावी उपाय करू शकतात. वर्षातनं एकदाच उपाय करता येतो, पुन्हा या उपायासाठी वर्षभर आपल्याला थांबावं लागतं. तुम्हाला या सेवा केल्यानंतर हे पान स्वामींच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर ठेवायचं आहे. दिवसभर ठेवलं तरी चालेल, संध्याकाळी उचलून घ्या किंवा संध्याकाळी उपाय केला असेल तर दुसऱ्या दिवशी सकाळी हे पानं उचलून घ्या. जर का लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय केला असेल तर ही पानं तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा. जर का तुमच्या कार्यात, कामात यश मिळावं म्हणून उपाय केला असेल तर ही पानं तुम्ही तुमच्या जवळ ठेवू शकतात. आणि जर का एखादं कार्य होत नसेल, एखाद्या एखादं अडलेलं काम असेल किंवा काही करून ते काम होत नसेल त्यावेळेस ही पानं तुम्हाला घ्यायची आहे. यावर तुम्हाला पुन्हा ह्या सेवा सांगितलेल्या करायच्या आहे. एक वेळा विजयसुक्ताचं पठण, अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचं पठण, अकरा माळी नवार्णव मंत्राचा जप या सेवा करायच्या आहे. आणि मग ही पानं तुम्हाला तुमच्याबरोबर जे काम होत नसेल त्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला जाताना बरोबर घेऊन जायचं आहे.
बघा, दसऱ्याच्या दिवशी सेवा करून ही पानं नुसती ठेवायची नाही. ज्या ज्या वेळेस तुम्ही बाहेर जाताना ही पानं नेणार असाल, एखादं काम होत नसेल तेव्हा नेणार असाल, त्यावेळेस पुन्हा तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहे. जसं मोबाईल रिचार्ज करतो तसं ह्या पानांना आपल्याला रिचार्ज करायचं आहे आणि पुन्हा ही पानं जिथे ठेवली आहे तिथे तुम्हाला ठेवायची आहे. पुढच्या दसऱ्याच्या दिवशी पुन्हा नवीन आपट्याची पानं घेऊन अशाच पद्धतीने सेवा करून ती पानं पुन्हा तुम्हाला तुमच्याजवळ किंवा तिजोरीत ठेवायची आहे आणि आधीची पानं काढून तुम्हाला निर्मल्यामध्ये टाकायची आहे. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. आपल्याला शक्य झाल्यास आपण आवर्जून दसऱ्याच्या दिवशी तुमच्या सोयीनुसार सवडीनुसार वेळ काढून हा उपाय सर्वांनी करायचा आहे. विजय प्राप्तीसाठी सर्व क्षेत्रात सर्व कामात विजय मिळावा यासाठी हा उपाय आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतरांना ही माहिती शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, शुभ दसरा नक्की लिहा. धन्यवाद.